आपका गला पकड़ा था क्या उसने?
हाँ, भालत्री पकड़ा था पहले, तीन तीन महीना पहले.
तीन
ना त्यांच्या घरात घुसली माणसं, म्हणजे आम्ही महिला आता हिचा गळा पकडल्यावर आम्ही संरक्षणाला जाणार ना सोडवायला.
नवऱ्याचा हात पकडून बाहेर खेचकावून घेतलं त्यांना आणि धमकी दिली की जीव मारण्याची धमकी दिली आणि बोलले की तुम्हाला रूम कोणी दिला, तुम्ही इथे का?
हम्म.
तो माझा नवरा बोलला की आम्ही इथे भाड्याने राहतोय, तर ते आमच्याकडून पैसे मागत होते.
हम्म.
तर माझा नवरा बोलला आम्ही का पैसे देऊ?
सिंदूर राठौर ये मेरी मैडम है. मैंने इनको बोला तो उन्होंने कंप्लेन लिया. रात को साढ़े बारह बजे तक, एक बजे तक हमको बिठा के रखा था चौकी में.
म्हणजे प्रेग्नेंट लेडी आहे, तिला घराबाहेर काढून चारू चाकूचा धाक दाखवणार आहे तो इसम संजय सिंग. हा स्वतः न येता काही गुंडांना पाठवतो त्यांच्याकडे. तर मला त्याला चॅलेंज करायचं आहे, संजय सिंगला सांगते की तू जर खरंच गुंडेगिरीमध्ये किंवा तू खरंच बिल्डर असेल तर आम्ही आता इकडे उभे आहोत. तू चाकू काय दांडे बिंडे जे काय तुझ्याकडे हत्यारे आहेत ना ते घेऊन तू आता इकडे ये आमच्या समोर.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पूर्वेच्या मोरेगाव या विभागामध्ये. माझ्यासोबत या सगळ्या महिला आहेत. ही इमारत आहे, अगोदर या ठिकाणी चाळ होती, चाळ तोडून ही चार माळी इमारत बांधली गेलेली आहे. आणि काल रात्री ही भगिनी माझ्यासोबत आहे, ती गर्भवती आहे. तिला एका संजय सिंग नावाच्या इसमानी घरातनं बाहेर काढलंय, तिच्या गळ्यावर चाकू ठेवलेला आहे. Vasai Virar शहरामध्ये पोलिसांचा धाक राहिलेला नाहीये का? या अशा प्रकारच्या वस्त्यांमध्ये गुन्हे प्रचंड प्रमाणात वाढतायत, त्याचाच हा एक प्रकार आहे. ही सगळी लोक आता त्या संजय सिंगच्या विरोधात एकत्रित झालेत आणि आपल्यासोबत यावेळेला स्वराष्ट्र संघटने स्वराज्य संघटनेच्या अ, त्रिवेणी माने आहेत, त्यांना यांनी संपर्क केलेला आहे, त्यांच्या मदतीसाठी या धावून आलेल्या आहेत. जाणून घ्या नेमकं रात्री काय घडलं. ताई, तुझं नाव सांग.
हर्षदा अमन विश्वकर्मा.
काय घडलं रात्री?
आम्ही जेवत होतो आणि दरवाजा नॉक करून दोन लोक आले.
हम्म.
माझ्या नवऱ्याचा हात पकडून बाहेर खेचकावून घेतलं त्यांना आणि धमकी दिली की जीव मारण्याची धमकी दिली आणि बोलले की तुम्हाला रूम कोणी दिला, तुम्ही इथे का?
हम्म.
तो माझा नवरा बोलला की आम्ही इथे भाड्याने राहतोय, तर ते आमच्याकडून पैसे मागत होते.
हम्म.
तर माझा नवरा बोलला आम्ही का पैसे देऊ?
हम्म.
तर ते बोलले तुम्ही पैसे नाही देणार तर आ- तुम्ही रूम खाली करा आणि जीव मारण्याची धमकी दे- द्यायला लागले आम्हाला.
हम्म. धमकी दिली.
हा.
मग हे जेव्हा ही लोक आली होती तर किती लोक होती?
दोन होते.
दोन लोक होते. मग रात्रभर तुम्ही कुठे राहिला?
आम्ही इथेच राहिलो रूम मध्ये.
रूम मध्येच राहिला?
हा.
धमकी देऊन निघून गेला.
हा.
आता तुमचं काय म्हणणं आहे?
आता आमचं म्हणणं एवढंच आहे की जी धमकी मिळते आम- माझ्या नवऱ्याला ते बंद व्हावी बस. का आम्हाला हे भीती वाटते आता.
खरं आहे, कुठेतरी त्यांचा त्याच्यामध्ये काय दोष आहे? जर अ, घराचा विषय असेल तर जो घराचा मालक आहे तो देखील माझ्यासोबत आहे. काय नाव आहे भाऊ तुझं?
सचिन यादव.
सचिन यादव. कितने साल से आप यहाँ पे रहते हैं?
पंद्रह साल हो.
पंद्रह साल, मतलब जब चाल था तभी से आप रहे?
चाल से.
चाल के आप टेनेंट है?
हाँ.
बरोबर है. उसके बदले में आपको घर दिया था. ये संजय सिंह कौन है?
संजय सिंह पहला मतलब सोसाइटी चलाता.
सोसाइटी चलाता था.
हाँ.
तो अभी आपको क्यों तकलीफ दे रहा है? क्यों ऐसा बोल रहा है कि ये मेरा घर है?
सर उसका कुछ भी नहीं, सोसाइटी पहले चलाता था वो सोच अभी मतलब हम लोग लेडीज को दिए।
मतलब सोसाइटी में झोल करता था?
हाँ, रोल करता था, इसके लिए हम लोग उठा के लेडीज को दिए फिर सोसाइटी।
लेडीज को दिया. अभी अभी लेडीज बरोबर चला.
हाँ, लेडीज बरोबर चलाती।
म्हणजे हा संजय सिंगच्या तीन ते चार रूम होता या ठिकाणी आणि त्याचा धाक दाखवून तो मेंटेनन्स जमा करायचा, मेंटेनन्सचे पैसे खायचा आणि ज्या वेळेला या रहिवाशांना कळलं त्यावेळेला त्यांनी संजय सिंगचा विरोध केला. अभी आप चला रहे ना सोसाइटी?
हाँ, मैं चला रही हूँ।
कब से चला रही?
मुझे चार महीना हो गया।
चार महीना हो गया.
हाँ।
सोसाइटी पहले कैसे चलती?
पहले एकदम गंदा चलती थी, सब गटर में से जाते थे सर।
हम्म.
अभी मैंने लिया, आप सोसाइटी वाले को पूछो, कुछ इन्वॉल्व है क्या मेरे से, आप पूछ सकते हो।
अभी अच्छा चल रहा है क्या सोसाइटी?
और मैं कल कंप्लेन डालने गई तो उन्होंने मेरा कंप्लेन भी नहीं लिया सर। सिंदूर राठौर ये मेरी मैडम है, मैंने इनको बोला तो उन्होंने कंप्लेन लिया। रात को साढ़े बारह बजे तक, एक बजे तक हमको बिठा के रखा था चौकी में।
तो अभी वो काय के चौबीस या पच्चीस हजार काय के मांग रहे हैं?
काय का आप सुनो, वो पतरा रखा था सर वहाँ पे, सबने दस दस हजार दिया है। जो जिसका रूम बंद था तो उसको ओनर को भी बुला के तो पैसा मांगना चाहिए ना, कि हम लोग ही हम लोग को ही लूटता है। जब आएगा हम लोग से ही पैसा मांगेगा, लेके जाएगा। एक बार ऐसा रास्ते का पैसा मांगा, हम लोग ने दे दिया उसको। फिर मेंटेनेंस चार सौ था, पाँच सौ किया, और हमको कुछ सुविधा नहीं है इस बिल्डिंग में। किसी को कुछ सुविधा है पाँच सौ से? कोई सुविधा नहीं है। और फिर इसके लिए हम लोग को प्रॉब्लम देता है।
अभी आपकी क्या मांग है?
अभी हमारी मांग है कि वो हमसे हमको टॉर्चर ना करें और हमारा उनके ऊपर कुछ नहीं है। उनको पैसा चाहिए तो जितना हिसाब है हमको दे दे, हम उनको देंगे।
खरं तर हा संजय सिंग कोण आहे याला शोधलं पाहिजे. एका गर्भवती महिलेला रात्री येतो आणि धमकी देतो, ही दादागिरी या महाराष्ट्रात खपवली जाते, हा एक मोठा आश्चर्याचा धक्का आहे. कुठेतरी ही जी सामान्य लोक आहेत ती आपल्या घरामध्ये स्वतःचं जीवन जगतात आणि कोणतरी संजय सिंग नावाचा एक व्यक्ती येतो आणि यांना धमकी देतो. जाणून घ्या या विषयावरती आता त्रिवेणी मान्य यांची काय भूमिका असणार आहे, काय भूमिका आहे आता तुमची या सगळ्या विषयावर?
नमस्कार, मी त्रिवेणी माने, Vasai Vasai Virar तालुका संघटक, स्वराज्य अभियान. मला जेव्हा ह्यांचा फोन आला की असं असं मॅडम रात्री माणसं आलेली घरात बसून, म्हणजे प्रेग्नेंट लेडी आहे, तिला घराबाहेर काढून चारू चाकूचा धाक दाखवणार आहे तो इसम संजय सिंग हा स्वतः न येता काही गुंडांना पाठवतो त्यांच्याकडे. तर मला त्याला चॅलेंज करायचं आहे, संजय सिंगला सांगते की तू जर खरंच गुंडेगिरीमध्ये किंवा तू खरंच बिल्डर असेल तर आम्ही आता इकडे उभे आहोत. तू चाकू काय दांडे बिंडे जे काय तुझ्याकडे हत्यारे आहेत ना ते घेऊन तू आता इकडे ये, आमच्या समोर ये आणि फक्त ह्या महिलेला हात लावून दाखवावे. त्याने त्याचे कपडे नाही काढून त्याला नेऊन पोलीस चौकीला ठेवलं तर आमचं नाव पण त्रिवेणी माने नाही. आणि ह्या महिलांसाठी मी उभी आहे आणि त्याला एकच चॅलेंज करते की तुझा काही व्यवहार असेल तू सरळ बसून त्यांच्याशी बोलून त्यांच्याकडे सगळं काय तुझा हिसाब किताब त्यांचा हिसाब किताब करून मीटिंग करून तुम्ही तो विषय संपवावा. नाही तर तू पुन्हा पुन्हा जर माणसं पाठवत असेल तर तुला ह्या नालासोपारामध्ये प- धावडून धावडून मारू, हे महिला शक्तीचं आव्हान आहे त्याला.
त्रिवेणी मानेने असं सांगितलेलं आहे की पुन्हा जर असा प्रकार घडला तर संजय सिंगला धावडून धावडून मारणार. परंतु अशी प्रवृत्ती ठेचून काढणं काळाची गरज आहे. एक गर्भवती महिलेला रात्री घरातून काढणं कितपत योग्य आहे? आपण असं म्हणतो की गर्भवती महिलेचा सांभाळ करण्यासाठी समाज पुढे येतो, परंतु इथे याविरुद्ध दिसतंय. असं असताना लवकरात लवकर नालासोपारा पोलीस ठाण्याने याची दखल घेऊन संजय सिंग याला कठोर शिक्षा दिली पाहिजे. Top ten Maharashtra news, Vasai Virar.